नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढेंविरोधात अविश्वास ठराव मंजूर केल्यानंतर आता नगरसेवक मुख्यमंत्र्यांना साकडं घालणार आहेत. त्यासाठी आज सर्वपक्षीय नगरसेवक मुख्यमंत्र्यांची भेट घेतील. दरम्यान आज महापौर सुधाकर सोनावणे यांनी पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांना पत्र लिहून तुकाराम मुंढेंना पालिकेत येण्यास मज्जाव करण्याची विनंती केली आहे. मुंढे परस्पर निर्णय घेत असल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. यावरून भाजप वगळता सर्व नगरसेवकांनी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर केला आहे.
या ठिकाणी कामकाज करताना किंवा कुठल्या प्रकारचा धोरणात्मक निर्णय जाहीर करताना सभागृहाच्या तीव्र भावना आणि बाहेर सभागृहाच्या बाहेर त्यांच्या विरोधामध्ये आलेला जनसमुदाय हे लक्षात घेता माननीय पोलीस आयुक्तांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही एक पत्र दिलेलं आहे. त्या माणसाशी बोलताच येत नाही, त्या माणसाला लोकशाही मान्य नाही आहे, नीतिमत्ता मान्य नाही आहे आणि जो माणूस नीतिमत्ता मानत नाही, लोकशाही मानत नाही, त्या माणसाशी कुठल्याही प्रकारचा वाद करणं फार घातक असू शकतं.